अमाय गेले काय गड्या हे वावरात? गेले का जावाचे सायत? चाल बापा जाऊन पाहतो. गेले काय हो वावरात? अमाय बाई पाय जावाचे साय ना, हे घरातच आहे. आता 10 वाजून राहिले, कधी जाईन असन वावरात? बाया तिकडे घेऊन जाईन वावरात आणि हे जावाचेच आहे. असं नाही का पटकन चाललं जा, सुतळी उतळी कापून ठेवा. आता ठेमले बांधायला लागणार नाही काय? आता हे कधी जाईन वावरात न कधी सुतई कापन काही समजतच नाही बापा यायचं. आता काय राहिलं घरात तर? आ जेवण खाऊन झालं, आता पटकन निघून जावतं नाही. आता काय भांडे घासून जातो म्हणते काय तर. गण्या अ गण्या, असा हे पोट्ट इच्छा येत असून त्याला ऐकायला नाही जात. घुसला ना तो मोबाईल मध्ये. हा मोठा ध्यान लावून पाहते मोबाईल आणि अभ्यास करायला लावन तर अभ्यास नाही करणार मन लावून. अ दादा गण्या.
हा बोल ना आजी, काय म्हणतं?
झाला काय म्हटलं, बैरा झाला काय? मशीन वशीन लावून द्या लागन काय?
<laughs> नाही ना आजी, बोल ना, काय म्हणता?
म्हटलं दादा कुठं गेले? गेले काय वावरात?
माहित नाही ना आजी कुठं गेले दादा, तर सांगितलं नाही दादानं, घरीच तर होते. पाय ना तिकडे अंदर घरातच असन.
अन शाळेत नाही जावं लागत काय तुले? हा कर ना शाळेची तयारी अन जा शाळेत. ठेव आता तो मोबाईल ठेव, लय वेळचा मोबाईल घेऊन बसला.
आजी 5 मिनिट, फक्त 5 मिनिट, मग मी करतो शाळेची तयारी.
5 मिनिट 5 मिनिट, हा 5 मिनिटाचे 10 मिनिट होऊन जाते पण मोबाईल नाही ठेवत. फक्त आता 5 मिनिट पाय काय पाहतं तर आणि ठेवून दे मग.
हा आजी, आता मोजून 5 मिनिट हा, मग मी शाळेची तयारी करतो.
बर.
काय झालं शांते, बोल ना, काय म्हणतं?
अव काही नाही म्हणत, जात नाही काय म्हटलं वावरात? किती वाजता जाता? हा आता जेवण खावण झालं तर घराघरातच घुमून राहिले. काही भांडे वांडे घासाचा विचार आहे काय तुमचा?
<laughs> काय शांते, काही बोलतं, भांडे कायले घासन मी?
होऊ शकते बा, आता वावरात जायचा विचार नसन तर भांडे घासून जाता काय बा वावरात? हा जा ना मग पटकन. आता 10 वाजून राहिले, काय म्हणत होते बा 10 वाजता येतो म्हणे वावरात. मग तुम्ही वावरात कधी जाण, हा मग कधी सुतई कापान, कधी ठेमले बांधान म्हटलं. हा आणि त्याले पाणी वाणी आणून द्या लागते, पाणी प्याले गेल्याबरोबर तर पहिले पाणीच पाहिजे त्याले. हा इच्छा इथं तहान लागून जाते, माहित तर आहे तुम्हाला. जा ना पटकन.
हो हो, जातो जातो.
जा पटकन, येतो मी बी तुमच्याच मागं जेवण खाऊन करून आरामात.
ये ना ये, तू आरामात ये, शांततेनं ये. तू कायले घाई करून राहिली? आता हाय ना मी वावरात देखभाल करायले.
हो अजून तर घराच्या बाहेर नाही निघाले आणि देखभाल करून राहिले म्हणते. जा पटकन.
हो हो, आता जातोच ना मी, सुतई घेऊन जातो, त्याच्या पहिलेच पोचतो ना मी.
हो जा ना तर मग लवकर जा. अन दुपारसाठी डब्बा आणा लागन काय?
हो हो, घेऊन येजो ना, वावरात काम करायला लागते तर भूक लागते, घेऊन येजो मग.
बरं आणतो मी.
निघतो मग आता वावरात.
बरं जा. अन सगळ्यात पहिले विहिरीवरून पाणी आणून ठेव जा. तुम्हाला तर माहीतच आहे मग बाया कशा आहेत, जोपर्यंत पाणी पेत नाही तोपर्यंत त्या पातीवर लागत नाही, उलट वाट पाहत राहीन पाणी कधी येते पाणी कधी येते. पण असं नाही का पहिले पातीवर लागून जा, पाणी आल्यावर पाणी पितोच आपण, पण तसं नाही आहे, तुम्हाला माहित आहे ना. त्याच्यासाठी म्हटलं पहिले पाणी आणून ठेव जा तुम्ही खोपडीत.
ठीक आहे ना शांते, गेल्याबरोबर मी पाणी सांडून ठेवतो खोपडीत आणि मग सुतई कापन.
हो हो जा मग आता लवकर.
चाल बापा, मी बी जेवण खावण करतो, औषध घेतो आणि जा लागन मग थोड्या वेळानं वावरात. काय माहीत बापा किती बाय येते ना काय नाही तर गहू सोंगाले जाऊन पा लागन वावरात. गण्या झाले ना दादा 5 मिनिट?
हो आजी आलो. आजी माझ्या शाळेचा ड्रेस काढून ठेव, घालतो मी.
बरं काढून ठेवतो, ये इकडे.
हा आजी आलो, एक मिनिट.
हा हो काय, 1 मिनिट ना 2 मिनिट चालूच राहील नाही, या लागन काय आता तिकडे?
नाही ना आजी, येतो ना, एकच मिनिट, आलो मग.
बरं.
बापा बापा चंद्रकला, ह्या काय टाइम म्हटलं वावरात याचा? 10:30 वाजता या लागते काय वावरात?
नाही नाही भाऊजी, आम्ही तर लवकरच आलो, 10 वाजताच आलो आणि 10 वाजतापासून येऊन बसलो खोपडीत, तुमचीच वाट पाहून राहिलं होतं.
पहा मग असं आहे, तुम्ही इकडे वाट पाहून राहिल्या आणि मी तिकडे गव्हाजवळ वाट पाहून राहिलो. मी म्हटलं ह्या आल्या काहून नाही, 10:15 वाजून गेले म्हटलं, याले पाहिजे होते म्हणून इकडे आलो मी.
हा काय काकाजी, पण आम्ही 10 वाजताच आलो वावरात. मग मी म्हटलं काकाजी यायचं म्हटलं चला आपण गव्हा तिकडे जाऊ म्हटलं आणि लागून जाऊ पातीवर. येते म्हटलं मग काकाजी पाणी गिनी घेऊन.
हा काय, पण पाणी गिनी आणून ठेवलं तुमच्यासाठी, तिकडे गव्हाजवळच पाणी आहे, पाणी पिऊन घ्या आणि लागा मग पातीवर.
हो हो काकाजी.
आवाज काऊन नाही दिला मग काकाजी, लय वेळचे आले तुम्ही तर.
मला काही तुमचा आवाज आला नाही, आता खोपडी दूर आहे ना गव्हापासून, त्याच्यानं तुमचा काही आवाज नाही आला. तुम्ही बसल्या खोपडीत आणि मी त्या धुऱ्यावर, मग कुठचा आवाज येईन तुमचा?
बरं जाऊ द्या, जास्त काही टाइम झाला नाही, आता पाणी पितो आणि लागतो पातीवर.
हो हो, तिकडे जा मग धुऱ्याजवळ डायरेक्ट, आणि धुऱ्यापासून सरळ सरळ पाता घेजा मग बरोबर आपल्या अंगभर.
हो हो भाऊजी, घ्यायला लावतो मी, पाता गीता बरोबर घ्यायला लावतो.
आणि तुम्ही पाचच जणी आल्या, बाकीच्या नाही आल्या काय गहू सोंगाले?
नाही ना काकाजी, बाकीच्या नाही आल्या. लताबाईला तिकडे बँकेत काम होतं, ते बँकेत जाऊन राहिले आणि राधाले बरं नाही वाटून राहिलं तर राधा काही आली नाही.
आणि शोभाबाई ते बी येणार होती ना गहू सोंगाले?
त्याही नाही येत, त्याही कुठं बाहेर जाऊन राहिल्या.
हा काय, बरं जाऊ द्या, जेवढ्या आल्या तेवढ्या. तर एक काम करा, चौघी जणी गहू सोंगा आणि एक जण ठेमल्या बांधा. कोण बांधते ठेमल्या? बाई रुपा बांधजो मग ठेमल्या.
नाही बाबा काकाजी, मान नाही जमत, थकून जातो मी. ठेमल्या बांधणं काय सोपी गोष्ट आहे काय? दिवसभर वाकू वाकू बांधा लागते ठेमल्या. कोणाले म्हणा ना, प्रीतीले म्हणा, प्रीतीले जमते.
बाई प्रीती बांधता काय ठेमल्या?
काकाजी चौघी चौघी जणी हाय या, चौघी जणीच्या ठेमल्या बांधणं होईन का एकटीनं? हा तिघी जणीच्या बांधू शकतो, पण चौघी जणी आहे ना, गहू कापणार आहे आणि मी एकटी.
मी आहे ना, मी बांधू लागन ठेमल्या.
बरं ठीक आहे मग, तुम्ही आहे तर काही हरकत नाही, बांधतो मग मी.
हो हो ठीक आहे मग, लागा मग बाई पातीवर.
हो हो काकाजी.
इथूनच लागा लागन ना मावशी?
हो घ्या ना, इथूनच घ्या धुऱ्यावरून आणि सरळ सरळ पाता पकडा आणि चांगल्या मस्त अंगभर पातं घ्या. हा बरोबर सोंगणं होईन तेवढं, एकदम जास्तही नाही आणि एकदम कमीही नाही, आपल्या हिशोबानं.
हो हो मावशी, बरोबरच पाता घेतो आम्ही, माहीत आहे ना आता दरवर्षी गहू सोंगतो तर.
बरं घ्या मग, लागा.
अन बाई प्रीती, तू ठेमल्या बांधतो ना, जाय मग सुतळी घेऊन ये. कुठं ठेवली आहे म्हणा सुतळी, विचार काकाजीले.
हो काकू.
हो तेच म्हटलं, आम्ही चौघी जणी आहे गहू सोंगणारे आणि तू एकटी आहे ठेमल्या बांधणारी. मग एकानं बांधणं नाही होणार ना, तर आमच्या मागं मागच राह तू, नाही तर बसशीन बांधशीन तर मग जास्त होऊन जाईन ना, मग बांधणं नाही होणार. त्याच्यानं म्हटलं आमच्या मागं मागच राहतो.
हो हो काकू. <coughs> किती पाता पाडल्या हो सकाळपासून? एक पात पडली मावशी, आता दुसरी पात चालू आहे. हा काय, एकच पात पडली फक्त? हो ना मावशी, मग गहू सोंगाले टाइम नाही लागत काय? अन किती लंबी पात आहे, किती वेळ लागते एक पात पडाले? हो हो ते तर आहे म्हणा, ह्या धुऱ्याहून त्या धुऱ्यावर झाले टाइमच लागते. हो ना मावशी, 10:30 वाजता हात लागला आमचा गहू सोंगाले, तर 12:30 वाजले एक पात पडाले, म्हणजे 10:30 म्हणजे 2 घंटे लागते मावशी एक पात पडाले. हा काय? हो मावशी, आता हे दुसरी पात चालू आहे बा. आताच आली मावशी वावरात का लय वेळची आली? जास्त वेळ की नाही झाला, 10 मिनिट झाले असन. आली खोपडीत बसली, पाणी वाणी पेली आणि इकडे आली. मग मी म्हटलं चला बायापाशी जाऊन पा. शांता काकू भूक लागली ना? एवढ्या लवकर भूक लागली? हे पात पाडून घ्या आणि जेवण करा मग. नाही ना काकू, लय टाइम होईल ना मग जेवणाले. आताच पडते काय हे पात? 2:30 वाजन पात पडाले, मग कधी जेवण करा? हो मावशी, लय वेळ लागन. आता 2 पात पडाले 12:30 वाजले, तर मग आता हे दुसरी पात पडाले काय 2 वाजता पात नाही पडत, लय टाइम लागन, 2:30 वाजतेच, 2:30 2:45. काय म्हणता मग, जेवण करत असेल तर करून घ्या, कधी जेवणच करणं तुमच्या मतानं. भुका लागली असेल तर करून घ्या ना मग. पाणी आणायला लावतो मी यायले. माय बरं झालं आले तर. मी काय म्हणतो, पाणी आणता काय प्याले? जेवण करतो म्हणते आता ह्या.
पाडू दे ना, हे पात पाडू दे आणि मग जेवण करन ते. मंदातच तूही लावतो जेवण करून घ्या आणि जेवण करून घ्या. आता हायच किती आहे, अर्ध्या घंट्याचं काम आहे.
नाही काकाजी, अर्धा घंटा नाही लागत, अजून एखाद घंटा लागन पात पडाले. हो ना हो, 1 घंटा लागन म्हणते ना, मग काय उपाशीच कामं करून काय ते? हा एक तर ऊन तर ऊन लय तपून राहिली आणि पाणी पाणी जीव होते. करू द्या, जेवण काय करणंच आहे, आताही जेवण करणं आहे आणि पात पडल्यावर जेवण करणं आहे. आता एवढ्या लवकर पात पडून राहिली काय सामोर पहा बरं. हा धुरा काय जवळ वाटून राहिला काय तुम्हाला? धावत थोडी जाऊन राहिले ते. हा गहू सोंगाले टाइमच लागते, करू द्या ना जेवण करू द्या. जा तुम्ही पाणी घेऊन या विहिरीवरून. जा बरं जा मग विहिरीवर जा आणि पाणी घेऊन या. इकडे बसतो आम्ही मस्त झाडाजवळ, आंब्याच्या झाडाजवळ.
बरं ठीक आहे तुमच्या मतानं. शांती अशी आहे, मंदा मंदात लावते, चुपचाप मजुराले कामं करू द्या तर नाही.
दे ना त्याला आवाज दे ना. आ मंदा आशा, चला हात धुवा आणि जेवण करायला बसा. भुका नाही लागल्या काय हो? चला जेवण करून घ्या.
हो हो मावशी, येतो येतो.
हो चला ना मग चला.
आशा उघड ना डबा, कायचा वाट पाहून राहिली?
<laughs> ते काय काय स्पेशल आणलं असेल तिनं बिर्याणी घे. काय हो आशा, काय म्हटलं डब्या डबा नाही उघडून राहिली. सगळे ना डबे उघडले आणि तू ना डबा उघडलाच नाही बा. काय स्पेशल आहे काय? काय रुपाताई काय मजाक उडवता बा गरीबाची. कुठची बिर्याणी? रोज रोज कोणाला बिर्याणी नशीब होते, एखाद्या दिवशी खाऊन घेतो आपण. जे तुम्ही आणलं ते मी नाही आणलं. <laughs> हा काय नाही, डब्बा नाही उघडून राहिले ना म्हणून म्हटलं काय स्पेशल आहे काय बा, चिकन आहे अंडे आहे असं काही म्हटलं म्हणून तू डब्बा नाही उघडून राहिली. नाही हो रुपाताई, असं थोडी आहे, अंड्याची भाजी राहीन चिकनची भाजी राहीन तर मी डब्बा लपून ठेवून बा आणि एकटी खाईन असं आहे काय? कायची भाजी राव, तुम्हाला तर माहीतच आहे आपण मिळूनच खातो. हो हो आशा माहित आहे ना, मजाक करून राहिल्या ह्या दोघी जणी. हा का हो तुम्ही दोघी जणी मजाक घेऊन राहिल्या? पहा ना मग प्रीतीताई दोघी जावा जावा माय मजाक उडून राहिल्या. <laughs> चांगलं आहे ना.
काहून हो माया आशाले बोलता नाही येत तर मजाक उडवता तुम्ही? हा काय हो मंदा, काहून मजाक उडवतं? अहो मावशी मी काय होय, हे होय ना रुपा. <laughs> रुपा होय काय, पण पहिले तर तूच बोलली हा रुपाचं नाव घेत. सांगू रुपा, पहिले कोण बोललं? हा मंदाच बोलली ना?
<laughs> हो हो मावशी, पहिले तर मंदाताई बोलली मग मी बोलली बा.
हो ना, कोणी बोलाले नाही आहे तिच्या ऐकून म्हणून काय मजाक उडवता काय? मी आहे बोलाले. <laughs> बरं ठीक आहे ना मावशी, नाही बोलत, घ्या मग करा जेवण.
घ्या ना, बेसन आणलं मी ना. बेसन आहे डाळ भाजी आहे, घ्या थोडी थोडी. बरं देजा काकू बेसन देजा मले. हो हो घ्या ना, थोडी थोडी भाजी घ्या, सगळ्याच जणी घ्या. घे बाई मंदा डबा घे, घे डाळ भाजी घे, बेसन घे, काय घ्यायचं आहे ते घ्या. आणि आलूची भाजी कोणा कोणाला आवडते घे जा माझ्याजवळची आलूची भाजी. कोणाला गोड लागते आणि कोणाला तिखट लागते म्हणून म्हटलं सांगा बा कोणा कोणाला पाहिजे तर.
अहो देऊन दे ना डब्बा, ज्याले लागन तो घेईन, ज्याले नाही पाहिजे तो नाही घेणार. मावशी कायची भाजी आणली? अव मले म्हणतं काय मंदा? हो मावशी तुलेच म्हटलं कायची भाजी आणली. अव हे आपली फुलगोबी. काय मावशी फुलगोबी मला तर खाऊशा नाही वाटत बा, जे कोणी खात असन त्याले दे. अमाय आता काय झालं फुलगोबीले? हा किती मस्त लागते फुलगोबीची भाजी, खा लागते, सगळ्याच भाजीपाला खा लागते.
बरोबर आहे ना मंदाताई, काय पैसेवाली आहे, ते फुलगोबी नाही खात, पत्तागोबी नाही खात, आलू नाही खात, काय पाहिजे मग मंदाताई?
अमाय खातो ना हो, आलू खातो मी, पत्तागोबी खातो, फक्त फुलगोबी नाही खात बा. अळ्या निघते ना त्याच्यात, त्याच्यानं खावाची इच्छा नाही होत माई. अमाय तसं थोडी आहे, सगळ्या याच्यात अळ्या राहते म्हणून पाहून आणा लागते मस्त. हा आवडीनं खाते लोक आणि तू खात नाही बाप्पा. बरं बा नको खात जाऊ, पण मला आवडते तर मी आणली बा भाजी. कोणाला पाहिजे घे ना शांताबाई भाजी.
हो हो घेतो ना.
हा, झालं काय जेवण? जेवण झालं असन तर पटकन हात धुवा आणि लागा पातीवर.
काय भाऊजी, आत्ताच तर बसलो आम्ही जेवणाले, एवढ्या लवकर होते काय जेवण?
काय बोलता, आत्ताच बसले? अर्धा घंटा झाला असन. हा, अर्धा घंटा झाला ना आता. किती वेळचा गेलो मी पाणी आणाले आणि अजून म्हणता जेवण झालंच नाही.
<laughs> 10 मिनिटात काय अर्धा घंटा होते काय भाऊजी? 10 मिनिट झाले असं आता फक्त आम्हाला बसाले आणि अर्धा घंटा सांगता.
हो काकाजी, 10 मिनिट झाले, अर्धा घंटा नाही झाला. आता जेवण करतो आणि थोडा वेळ बसतो 5 मिनिट आणि लागन मग पातीवर.
घ्या घ्या, पटपट जेवण करा. विहिरीवर गेलो मी आणि पाणी आणलं तरी गोष्टीच करून राहिल्या. जेवण करा, गोष्टी कमी करा.
<laughs> घ्या हो मावशी, ऑर्डर आला आता. जेवण करा, पाणी प्या आणि लागा पातीवर मग.
नाही तर काय मग, लवकर जेवण करा लागते. एवढा वेळ लागते काय जेवण करायले? 10 मिनिटात तर जेवण होते आणि तुम्ही 10 मिनिटापासून गोष्टीच करून राहिल्या. झाला पाहिजे ना आपला गहू सोंगून. हा, 2 दिवसाच्या कामाले 4 दिवस लावजा अशानं तर.
हो हो, होते ना, होते गहू सोंगून. पहिले जेवण तर करू द्या. हा, जेवण करन तेव्हाच तर ताकद येईन गहू सोंगाले. आणि हे पाणी आणलं तर खाली नाही ठेवा लागत काय? हा, डोक्यावरच घेऊन उभ्या आहे हंडा, खाली ठेवा ते. आणि तिकडे गहू सोंगून ठेवलाय ना आता, तर ठेमल्या बांधायच्या तर बांधून घ्या, नाही तर अजून हवा गिवा येईन तर उडून जाईन, मग अजून सावळा लागन एक एक कांडी.
नाही नाही, एक एक काळी नाही उचला लागत. आता बांधतो ना मी, ठेमल्या बांधतो. जेवण करा आणि या मग तिकडे पातीवर.
हो हो. शांता काकू, काकाजी जेवण नाही करत काय? अमाय, राहिलंच काय त्याचं जेवण? हा, ते थांबते काय आपल्यासाठी? झालंय त्याचं जेवण, मग कधीच झालं 1 वाजता. हा काय, लवकरच जेवण केलं काकाजीनं. <laughs> काम करून राहिले ना त्याच, त्याच्यानं भूक लागली असेल त्याले, तर लवकर जेवण केलं त्यानं. हा काय, घ्या बाप्पा, आपण जेवण खाऊन करू लवकर, नाही तर अजून येईन काकाजी, झालंच नाही काय जेवण, ना झालंच नाही काय जेवण. हा, ते काय चालूच राहते त्याचं, तुम्हाला तर माहीतच आहे. करा जेवण करा आरामात. आणि काकाच्या गोष्टी मनावर नका घेत जाऊ, मनापासून नाही म्हणत ते, मजाक मजाक म्हणते, नाही तर तुम्हाला खरंच लागन बा काकाजी बोलतच राहते असं वाटत असन, पण ते मनातून नाही बोलत, असेच बोलते. लवकर केलं पाहिजे आहे ना, त्याच्यासाठी बोलते ते, नाही तर मनातून नाही बोलत ना, नाही तर घ्यान मनावर. नाही नाही काकू, माहित आहे ना आम्हाला काकाजीचा स्वभाव माहीतच आहे, बडबड करत राहते, बोलत राहते, मनावर घे नाही घेत. हो तेच म्हटलं बा, नाही तर घ्यान मनावर, मग काकाजी बोलतच राहते आणि टोकतच राहते, त्याला सवयच आहे बोलायची, राहतेच ना कोणाकोणाला बिमारी. <laughs>